शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. विद्यार्थ्यांचे आनंदात वनभोजन, चिमुकल्यांचा आनंद गगनाला. कोळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नुकतेच परीक्षा पार पडली. त्यानंतर विद्यार्थी व शिक्षक नजीकच्या काशी विश्वेश्वर देवस्थान ढोरजे येथे वनभोजनासाठी गेले. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण असून त्याबद्दल चिमुकल्यांना शिक्षकांनी माहिती देत वन्यजीव व वनस्पती यांचे ज्ञान मुलांना झाले. यातच विविध खेळ घेत शेवटी मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यातच स्वच्छतेचे धडे गिरवत मंदिर परिसरही स्वच्छ करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावला नाही. हे सर्व सुरळीत पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी खूप परिश्रम घेतले. P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.